भोसले यांचं जन्मस्थान शिवनेरी. शिवनेरी अ, म्हणजे राजे शिवाजी महाराजांचा जन्मस्थान असलेला किल्ला आहे. त्याच्यानंतरही त्या किल्ल्याच्या बाबतीत एक गोष्ट महत्त्वाची आहे की हा किल्ला राजांना त्यांच्या हयातीमध्ये कधीही जिंकता आलेला नव्हता. आता तुम्ही जे समोर पाहताय त्याच्यावर काही शिल्प आहेत आणि वरती तुम्हाला एक वेगळं स्ट्रक्चर दिसेल. ते स्ट्रक्चर जवळपास मुस्लिम प्रथेप्रमाणे दिसतंय, कारण इथे त्या काळामध्ये मुस्लिमांचंही वर्चस्व होतं आणि किल्ल्यांच्या ज्या काही धाटण्या आहेत किंवा बांधण्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या मिक्सअप शैलीमध्ये असतात. त्या कधीही अ, आपल्या भारतीय प्रथेप्रमाणे नसतात. बऱ्याच किल्ल्यांमध्ये आणि बऱ्याचशा लेणींमध्ये तुम्हाला इंडो ग्रीक शैलीचं अ, रूपांतर पाहायला मिळेल.
हो सर, तुम्ही दुसरी का दुसऱ्याच दरवाजावर
छान सरांनी असं एक्सप्लेनेशन दिलं. या दरवाजांवरती बघा, विविध प्रकारच्या शैली दिसतात आणि या शैलीबद्दल कदम सरांनी आपल्याला सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. असंच आपण मार्गदर्शन घेत, सरांचं गायडन्स घेत घेत पुढे चाललो आहे आणि जात असताना हे बघा, हा परिसरही तुम्हाला दिसेल. सर्वच मंडळी इथे थांबून एकमेकांची विचारपूस करत आहे.